छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने जेव्हा पकडलं होतं तो सीन तुम्ही चित्रपटामध्ये बघितलाच होता. ते ठिकाणही तुम्ही चित्रपटामध्ये बघितलं असेल. परंतु जे ओरिजिनल ठिकाण आहे, ज्या ठिकाणावरून शंभू महाराजांना पकडण्यात आलं होतं ते ठिकाण कोणतं आहे, त्यानंतर त्यांना पकडून कोठे ठेवण्यात आलं, त्यांना पकडण्यात आलेल्या ज्या वस्तू वापरण्यात आलेल्या होत्या त्या वस्तू आज कोणत्या स्थितीत आहे, त्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळींनो, या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण बघत आहात ज्ञान सम्राट आणि या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात, त्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळींनो, छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने जेव्हा पकडलं तेव्हाचं ते ठिकाण चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं. ते ठिकाण आहे संगमेश्वरचा सरदेसाईंचा वाडा. हा सरदेसाईंचा वाडा आज अशा स्थितीमध्ये दिसतो जो चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. हा अतिशय जुना झाला असून त्या घटनेला आता जवळजवळ चारशे वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे हा आहे त्या स्थितीत असून थोडाफार खराब देखील झालेला आहे. या वाड्यापासून छत्रपती संभाजी महाराजांना पकडून मुकर्रब खान घेऊन गेला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना बहादूरगड या ठिकाणी नेण्यात आले, ज्याला आपण आज धर्मवीरगड या नावाने ओळखतो. संभाजी महाराजांना ज्या खांबाला बांधून ठेवले होतं त्या खांबाचे काहीसे पुरावे देखील आज शिल्लक आहेत. चित्रामध्ये बघत असलेला हा खांब तोच खांब आहे ज्याला संभाजी महाराजांना बांधून ठेवण्यात आलं होतं, ज्याला आज आपण धर्मवीर स्तंभ किंवा धर्मस्तंभ म्हणून असे देखील ओळखतो. त्यानंतर तुम्हाला चित्रात दिसणारे हे जे साखळदंड आहेत हे तेच साखळदंड आहेत ज्याला संभाजी महाराजांना बांधून ठेवण्यात आलं होतं. या वस्तू देखील संभाजी महाराजांच्या स्पर्शाने पावन झालेल्या आहे आणि यांना आज देखील पूजल्या जातं. तर मंडळींनो, हे होते ते ठिकाण ओरिजिनल ज्या स्थितीत आहे त्या जेथून संभाजी महाराजांना पकडलं आणि जेथे त्यांना नेण्यात आलं होतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.